निवडणुका निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेचा नियोजनाचा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी आढावा घेतला आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयात ही बैठक पार पडली. पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आदी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागात मतदानाला सुरुवात होण्याच्या बहात्तर तास आधी सुरक्षा व्यवस्थेच्या अनुषंगानं काय नियोजन करावे, खबरदारी घ्यावी याबाबत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशनाची माहिती उपस्थितांना देण्यात आली. अखेरच्या बहात्तर तासात पोलिसांनी पथसंचलन करून नागरिकांमध्ये निर्भय निवडणुकांबाबत आत्मविश्वास निर्माण करावा. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये निवडणूक आचारसंहिता भंगासंदर्भात येणाऱ्या तक्रारीची तत्काळ नोंद करण्यात यावी. प्रचारादरम्यान होणाऱ्या आचारसंहिता भंगाच्या घटनांवर तत्काळ कारवाई करणं, आंतरजिल्हा सीमांवर वाहनांची तपासणी आणि शहरात येणाऱ्या रस्त्यांची नाकाबंदी करून तपासणी पथकातील पथकांनी तपासणीसाठी सज्जता ठेवावी, असे यावेळी जिल्हाधिकारी यांनी आढावा घेतला. जिल्ह्यातील सुरक्षा पथकांनी निर्भय निष्पक्ष निवडणुकीसाठी सज्ज असल्याचा विश्वास मतदारांमध्ये निर्माण करावा, असे निर्देश देखील जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले.